नमस्कार, मी लक्ष्मण भाऊसाहेब सुडके, कृषी पर्यवेक्षक, सलाबतपूर, तालुका नेवासा इथे सध्या कार्यरत आहे. आजचा जो आमचा विषय आहे तो ऊस रोपवाटिका आणि कांदा रोपवाटिका तयार करणे. तर ऊस रोपवाटिकेचं जे आपण करणार आहोत ते दोन प्रकारे आहे. ते म्हणजे कोकोपीट वापरून ट्रेमध्ये आणि गादी वाफेवर ऊस रोपवाटिका तयार करणे. ट्रेमध्ये जे जर ऊस रोपवाटिका तयार करण्याची आणि गादी वाफेवर तयार करण्याचं कारण म्हणजे जे शेतकरी जे आपल्या टिपरं वापरून जे ऊस रोपवाटिका करतात त्यामध्ये ऊसाची रोपाची फार जास्त संख्या लागते आणि त्यामुळं शेतकऱ्याचा खर्चही जास्त होतो. आणि हा खर्च टाळण्यासाठी आपल्याला दोन प्रकारे ऊस रोपवाटिका तंत्रशुद्ध पद्धतीनं आपण तयार केलेली आहे. यामध्ये जर प्रथम पाहिलं तर ट्रे वापरून जर ऊस रोप रोपवाटिका तयार करायची असेल तर त्यासाठी कोकोपीट ट्रे आणि बुरशीनाशक हे कार्बनडिझाईम आणि ॲसिडोबॅक्टर हे ॲसिडोबॅक्टर आणि पी एच बी हे जीवाणू खताचा वापर केला जातो. तर साधारण आपण जर ऊस रोप तयार करायचं असेल तर साधारण नऊ ते दहा महिन्याचा जर ऊस घेतला आणि त्याचं हे जे यंत्र आहे हे शुगरकेन बर्ड चिपर आणि शुगर शुगरकेन कटर याचा वापर करून आपण त्याचे ते डोळे काढायचे आणि ते डोळे जे कोकोपीट अगोदर जे ट्रेमध्ये टाकायचे, कोकोपीट वापरण्याच्या अगोदर ते निर्जंतुक करायचं पूर्ण आणि निर्जंतुक झाल्यानंतर त्या त्यामध्ये जे आपण डोळे काढणार आहोत ते डोळे ते त्या डोळ्याचं अगोदर प्रक्रिया करायची. प्रक्रिया करताना सुरुवातीला साधारण झिरो पॉईंट एक टक्का कार्बन डायऑक्साईड ते पाण्यामध्ये जे डोळे आपण टाकणार आहोत ते बुडवायचे आणि ते साधारण पाच सात याच्यामध्ये सावलीमध्ये ठेवायचे थोडा वेळ आणि त्याच्यानंतर ॲसिडोबॅक्टर आणि पी एच बीची बेणी प्रक्रिया करायची त्या डोळ्याला. आणि बेणी प्रक्रिया झाल्यानंतर ते आपल्याला साधारण दोन चार तास सावलीत वा सावलीत सावलीत ठेवायचे आणि साधारण ह्या अशा प्रकारे आपल्याला साधारण पंचवीस ते तीस दिवसामध्ये ऊस रोपं हे लागवडीसाठी आपल्याला तयार मिळतात. आता या प्रकारे जर ऊस रोपं आपण लावले शेतामध्ये तर साधारण चार बाय दोन फुटावर जर ऊस रोपं जर लावले आपण तर साधारण आपल्याला साडेपाच सा साडेपाच हजार रोप लागतात आणि ते जर आपण टिपरं वापरून जर लावले तर साधारण साडे अकरा हजार टिपरं लागतात. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के ऊस बियाण्याची आपल्याला बचत ह्या ऊस रोपवाटिकेच्या पद्धतीनं होते. त्यामुळं ऊस रोपवाटिका पद्धती अतिशय फायदेशीर आणि त्याच्यामुळं काय होते, सारखी आपल्याला ऊस रोपं मिळतात आणि ज्यावेळेस आपण ऊस रोपवाटिका तयार करतो त्यावेळेस जमीन खाली राहते आणि जमीन खाली राहिल्यामुळे तिला विश्रांती मिळते. हा एक त्यातला एक महत्त्वाचा असा फायदा आहे. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती आपल्या गादी गादी वाफेवर रोपवाटिका तयार करायची. जर शेतकऱ्याला काही शेतकऱ्यांना बुवा नाही ऊस ट्रे मिळू शकत किंवा कोकोपीट घेणं नाही जम जमलं तर त्यांनी जर त्यांच्या शेतावर एक साधारण एक बाय तीन मीटरचा जर बेड तयार केला, त्याच्यावर साधारण बेड तयार करायचा, त्या बेडवर टिपरं काढायची एक एक डोळा याच्याप्रमाणे या कटरने, आणि ते टिपरं ते टोटल त्याच्यावर आथरायचे. त्या आथरण्याच्या अगोदर जी माती आपण वापरणार आहोत ती निर्जंतुक करायची आणि ते जे बेन मी सांगितल्याप्रमाणे मागाशी कार्बनडायझाईम, ॲसिटोबॅक्टर आणि पी एस बीच्या द्रावणामध्ये त्याचं प्रक्रिया करून घ्यायची. त्याच्यानंतर त्या बेडवर एक स्लरी टाकायची, स्लरी टाकायची शेणखताची स्लरी किंवा असं वल्ल करायची किंवा पाचर असं बायोमास टाकायचं कोणतं पण, त्यावर ते टिपरं ठेवायचे. त्या टिपरं ठेवल्यानंतर परत एक पातळ थर शेणाचा टाकायचा आणि तो त्याच्यानंतर त्याच्यावर एक प्लास्टिक पेपर काळा का काळ्या रंगाचा किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध गोनपाट वगैरे असतं आपल्या शेतातलं ते जर टाकलं आणि ते पूर्ण झाकून घ्यायचं. हे झाकून झाल्यानंतर साधारण सात दिवसांनी ते पेपरवरचा काढायचा, ते कोंब ज्यावेळेस फुगतात त्याच्यानंतर साधारण रोज त्याला एक पाण्याचं एक झारीनं पाणी द्यायचं त्याच्यावर आणि साधारणतः अशा प्रकारे पंचवीस ते तीस दिवसातही रोपं तयार होतात. ह्याच ह्याच प्रकारे जर समजा साडेचार बाय दोन, साडेचार बाय दीड, पाच बाय दोन जर लावले तर या पद्धतीतसुद्धा टिपरं पद्धतीचा जे वापर होतो आपल्या बियाण्याचा त्यापेक्षा रोपात पन्नास टक्के तरी बचत होते. अशा ह्या प्रकारे सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की बेड पद्धत, ट्रे पद्धत या दोन्ही पद्धतीत जर आपण ऊस रोपं तयार केले तर नक्कीच आपला ऊस लागवडीचा खर्च हा कमी होणार आहे. ऊस रोप तयार करण्यासंदर्भात काही अडचण असेल, काही शंका असेल तर मला चौऱ्याण्णव झिरो चार सत्त्याण्णव पंच्याऐंशी अडोतीस या माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क करावा ही नम्रतेची विनंती.